राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. आजारी व्यक्तींना लवकरात लवकर मदत मिळावी यासाठी राज्यात लवकरच मोटारसायकल अॅम्ब्युलन्स सुरू होणार. जम्मू काश्मीरच्या उधमपूरमध्ये हल्ला करणाऱ्या दहशतवाद्याला जिवंत पकडण्यात यश. लोकसभेतील 25 खासदारांना निलंबित करण्याच्या निर्णयाविरोधात काँग्रेसच्या खासदारांनी सलग दुसऱ्या दिवशी संसद भवन परिसरात धरणे आंदोलन. ढगाळ वातावरणामुळे नांदेड शहराला सूर्यदर्शन नाही. किनवट नगरपालिका प्रभाग क्रमांक 2च्या पोटनिवडणुकीचा निकाल जाहीर. आता बातमीपत्र विस्ताराने. आजारी व्यक्तींना लवकरात लवकर उपचार मिळावा यासाठी राज्यात आता लवकरच मोटारसायकल, बाईक अॅम्ब्युलन्स सेवा सुरू केली जाणार आहे. अपघात झाल्यानंतर अॅम्ब्युलन्सला घटनास्थळी पोहोचेपर्यंत ट्रॅफिकमुळे अनेकदा उशीर होण्याची शक्यता असते. त्यामुळे अपघात झाल्यानंतर अॅम्ब्युलन्स पोहोचण्या अगोदर घटनास्थळी दाखल होऊन जखमींना प्रथमोपचार देण्याची जबाबदारी या बाईक अॅम्ब्युलन्सवर असणार आहे. बाईक अॅम्ब्युलन्समुळे गोल्डन आवर नाही तर गोल्डन मिनिट ही संकल्पना प्रत्यक्षात येईल असा विश्वास आरोग्य विभागाला वाटतोय. जम्मू काश्मीरच्या उधमपूरमध्ये हल्ला करणाऱ्या दहशतवाद्याला जिवंत पकडण्यात यश आलं आहे. आश्चर्य म्हणजे या दहशतवाद्याला नागरिकांनी पकडलं आहे, तर आणखी 2 दहशतवाद्याला बीएसएफच्या जवानांनी कंठस्नान घातलं आहे. जिवंत पकडलेला अतिरेकी कासिम खान. महत्त्वाचं म्हणजे मुंबईवर हल्ला करणाऱ्या दहशतवादी अजमल कसाब नंतर पकडण्यात आलेला हा पहिलाच अतिरेकी आहे. आज पकडण्यात आलेल्या अतिरेक्याचं नाव कासिम खान आहे. तो पाकिस्तानातूनच आल्याची शक्यता आहे. मुंबईतील 26/11 हल्ल्यात हवालदार तुकाराम यांनी कसाबला जिवंत पकडलं होतं, तर जम्मूमध्ये चक्क स्थानिकांच्या मदतीनं बीएसएफच्या जवानांनी दहशतवाद्यांच्या मुसक्या आवळल्या आहेत. आज सकाळी उधमपूर या दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात बीएसएफचे 2 जवान धारातीर्थी पडले आहेत, तर 8 जवान जखमी झाले आहेत. उधमपूरपासून 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या संडरुली हायवेवरून जात असलेल्या बीएसएफच्या तुकडीवर दहशतवाद्यांनी हा हल्ला केला. घटनेनंतर जवानांचा अतिरिक्त फौजफाटा मागवण्यात आला. सध्या हा हायवे बंद करण्यात आला आहे.
लोकसभेतील २५ खासदारांना निलंबित करण्याच्या निर्णयाविरोधात काँग्रेसच्या खासदारांनी आज सलग दुसऱ्या दिवशी संसद भवन परिसरात धरणे आंदोलन केले आहे. युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी या निर्णयाविरोधात लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांच्या दिल्लीतील निवासस्थानी मोर्चा काढला होता. लोकसभा अध्यक्षांनी सोमवारी दुपारी काँग्रेसच्या २५ खासदारांचे ५ दिवसासाठी निलंबन करण्याचा निर्णय घेतला. यावर काँग्रेससह इतर सर्वच विरोधी पक्षांनी तीव्र नाराजी व्यक्त केली होती. काँग्रेसच्या खासदारांनी मंगळवारी संसद भवन परिसरात काळ्या फिती लावून निषेध व्यक्त केला. महात्मा गांधींच्या पुतळ्याजवळ धरणे आंदोलनही करण्यात आले. बुधवारीही काँग्रेसच्या नेत्यांनी आणि खासदारांनी संसद भवन परिसरात धरणे आंदोलन केले. काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी म्हणाले, लोकसभा अध्यक्षांनी घेतलेला निर्णय आम्हाला पटलेला नाही, पण आम्ही त्यांच्या पदाचा मान ठेवतो. दरम्यान युवक काँग्रेसच्या शेकडो कार्यकर्त्यांनी बुधवारी सकाळी सुमित्रा महाजन यांच्या दिल्लीतील निवासस्थानावर मोर्चा काढला. यावेळी निषेधाचे अनेक फलक कार्यकर्त्यांनी आणले होते. निवासस्थानाजवळच अलीकडेच पोलिसांनी हा मोर्चा अडविला. यावेळी कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये शाब्दिक चकमक उडाली. पोलिसांनी काही कार्यकर्त्यांना अटकही केली. गेल्या १.५ महिन्यापासून मराठवाडा व नांदेड शहरासह जिल्ह्यात पावसाने दडी मारली आहे. पावसामुळे संपूर्ण जनजीवनावर परिणाम झाला असून आज सकाळपासूनच वातावरण ढगाळ आहे. यावर्षीच्या पावसाळ्यात पावसाने लहरीपणाचा कळस घातला. जून महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात १६ जून ते २५ जून दरम्यान चांगला पाऊस झाला. त्यानंतर मात्र पावसाने दडी मारली. पावसाअभावी खरीप हंगामाच्या ९०% पेरण्या झाल्या होत्या. उर्वरित पेरण्या तुटपुंज्या पावसावर करण्यात आल्या. पावसाअभावी खरीप हंगामाच्या पिकांची वाढ खुंटली असून यावर्षी खरीप हंगामाच्या उत्पन्नामध्ये घट होणार असल्याच्या प्रतिक्रिया शेतकऱ्यांमधून व्यक्त होत आहे. सुरुवातीची ४ ते ५ नक्षत्रांनी हुलकावणी दिली. गेल्या काही दिवसापासून ढगाळ वातावरण व पावसाची शक्यता आहे. असे वातावरण होताच अचानक बदल होऊन पाऊस हुलकावणी देऊ लागला आहे. तर पावसाळी वातावरणामुळे चहाच्या टपऱ्या आणि उपहारगृहामध्ये गर्दी दिसून आली. नांदेड जिल्ह्यात ४ ऑगस्ट पर्यंत वार्षिक सरासरीच्या २१४ मिलीमीटर पावसाची नोंद झाली असल्याचे सांगण्यात आले आहे. याच पार्श्वभूमीवर ढगाळ वातावरणामुळे सूर्यदर्शनही नाही. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट,
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक,
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. किनवट प्रभाग क्रमांक 2 ब मध्ये एकूण 5007 मतदार आहेत. यात 2541 पुरुष तर 2466 महिला उमेदवार होत्या. काल झालेल्या मतदानात एकूण 3171 मतदारांनी मतदान केले आहे. याच पोटनिवडणुकीचा आज निकाल लागला असून काँग्रेसचे उमेदवार कृष्णा व्यंकटराव नेम्मानीवार विजयी झाले आहेत. या पोटनिवडणुकीच्या मतदानात एकूण 5007 मतदान झाली. त्यातून 3171 मतदारांनी मतदान केले. याच पोटनिवडणुकीचा आज निकाल लागला आहे. या पोटनिवडणुकीमध्ये कृष्णा व्यंकटराव नेम्मानीवार हे 1219 मतांनी विजयी झाले आहेत. तर दुसऱ्या क्रमांकावर जहिरुद्दीन खैरुद्दीन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी 1115 मत मिळाले आहेत. कृष्णा व्यंकटराव नेम्मानीवार हे 104 मतदानमध्ये विजयी घोषित झाले आहेत. सुनील गरड अपक्ष यांना 96 मते मिळाली आहेत. तर विकास गोतेवार शिवसेना यांना 694 मते मिळाली आहेत. जहिरुद्दीन खैरुद्दीन यांना 1115 मते मिळाली आहेत. तर कृष्णा व्यंकटराव नेम्मानीवार यांना 1219 मते मिळाली आहेत. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. उधमपूरमध्ये जिवंत पकडलेला दहशतवादी कासिम याची माहिती पंतप्रधान मोदींना देण्यात आली. भारतात जंगलातून घुसखोरी केल्याची कासिमची कबुली. कासिमला पकडल्यामुळे अमरनाथ यात्रेचा हल्ल्याचा कट उधळला गेला. मध्य प्रदेशातील रेल्वे अपघातात महाराष्ट्रातील 150 जणांचा समावेश. स्मार्ट सिटी योजनेनंतर आता स्मार्ट ग्राम योजना आराखडा 95% पूर्ण झाल्याची पंकजा मुंडे यांची माहिती. हवामान अंदाज आज 22 अंश सेल्सिअस ते 23 अंश सेल्सिअस आहे. उद्या दिनांक 6 ऑगस्ट 2015 चे हवामान अंदाज 24 अंश सेल्सिअस ते 26 अंश सेल्सिअस राहील. आजचा सुविचार: प्रगतीचा मार्ग चुकांच्या काट्याकुट्यातून जातो. जो या काट्याकुट्यांना भीतो त्याची प्रगती कधीच होत नाही. वेदिका सरदेशपांडे, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. आजारी व्यक्तींना लवकरात लवकर मदत मिळावी यासाठी राज्यात लवकरच मोटारसायकल अॅम्ब्युलन्स सुरू होणार. जम्मू काश्मीरच्या उधमपूरमध्ये हल्ला करणाऱ्या दहशतवाद्याला जिवंत पकडण्यात यश. लोकसभेतील 25 खासदारांना निलंबित करण्याच्या निर्णयाविरोधात काँग्रेसच्या खासदारांनी सलग दुसऱ्या दिवशी संसद भवन परिसरात धरणे आंदोलन. ढगाळ वातावरणामुळे नांदेड शहराला सूर्यदर्शन नाही. किनवट नगरपालिका प्रभाग क्रमांक 2च्या पोटनिवडणुकीचा निकाल जाहीर. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.